अरे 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 किती ही घाण माझंच गाव आहे ना छी छी पाय सुद्धा ठेवायला जागा नाही
ओ रावसाहेब अहो, कुठे गेला होता तुम्ही इतके दिवस? सहा महिने झाले दिसला नाही गावात.
मी गेलो होतो परदेशात
तू परदेशात? का रे बाबा?
अरे माझा मुलगा आहे ना परदेशात त्यानेच नेलं होतं मला आलो फिरून
अरे वा मजा आहे तुझी.
अरे ते जाऊन दे हे काय रे किती ही घाण अशानं पाहुणे येतील का आपल्या गावात
आपण तरी काय करणार? अरे लोकसंख्या किती वाढली आपल्या गावची?
अरे काय ती आपल्या गावची नदी, किती पाणी खराब झालंय. बाटल्या काय, प्लास्टिकच्या पिशव्या काय, तेलकट काळ पाणी काय, आणि काय रे त्याच नदीचं पाणी पितोय ना आपण. अरे ती परदेशातली नदी किती स्वच्छ निर्मळ चकाकणार त्या नदीचं पाणी, आणि काय आहे आपल्या गावची नदी. अरे अरे अरे
अरे साऱ्या गावचं सांडपाणी, कारखान्याचं घाण पाणी सगळं मिसळलं जात आहे त्याच्यात. आणि मग ते घाण नाही होईल तर काय होईल?
अरे कसं व्हायचं या गावचं काय माहित
अय अय अरे काय करतोय? काय टाकतोय?
अ, काय टाकतोय म्हणजे काय अं, कचरा टाकीतोय ना काय?
ते ही काय कचरा टाकायची जागा आहे का?
हो मग काय करायचं आता? आम्ही दोघं नवरा बायको जातो कामाला, पोरं जातात शाळेत, कचरा गाडी ती दहा वाजता, आणि मग काय तवर घरी थांबायचं का काय कचरा टाकायला?
ऐ, इथं कुठं कचरा टाकीतो? आल्यात कोडून कोडून आणि इथं घाण करत्यात.
हम्म. वा.
ए बावड्या, तू लागला का त्याला शहाणपणा शिकवायला? शे दोनशे खोल्या बांधून ठेवल्यात सगळीकडे घाण करून ठेवली तू या भाडे करून. आणि काय रे भाडे घ्यायला जमत त्यांची सोय कोण करणार? आला मोठा ज्ञान शिकवायला इथे.
बरोबर आहे, बरोबर आहे भाऊसाहेब तुमचं.
काय बरोबर आहे? खोल्या काय बी एकट्यानेच बांधल्या होय, बाकीचे नाही दिसत का तुम्हाला? आणि त्या ग्रामपंचायतीला काय होतंय कचरा उचलायला?
बघा भाऊसाहेब.
अरे आपलं पण काय कर्तव्य आहे का नाही?
कायच कर्तव्य आणि कायच काय
काय माणसं आहे ती, चोर तो चोर आणि वरशीर चोर. गावचं काय देणं घेणं आहेच का नाही?
भाड्याचा पैसा येतो रावसाहेब त्यांना.
हा बरोबर आहे भाऊसाहेब तुमचं, पण मी काय म्हणतोय, अरे ही काय अवस्था झाली आपल्या गावची?
अहो येतं काहीच नाही.
हा मग?
याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे.
काय?
चला बाजार तळाव नेऊन दाखवतो तुम्हाला, चला
चला चला चला जाऊया बाजार तळावर.
भाजी घ्या भाजी भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी सस्ता माल सस्ता माल कांदा टमाटर सस्ता माल सस्ता माल.
फुग घ्या फुग फुग घ्या फुग लाल फुग पिवळं फुग रंगीबिरंगी फुगच फुग खेळणी घ्या खेळणी प्लॅस्टिकची खेळणी.
ताट घ्या ताट प्लॅस्टिकची ताट ताट घ्या ताट प्लॅस्टिकची ताट.
भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी कांदा बटाटा टोमॅटो लय भारी. भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी कांदा बटाटा टोमॅटो लय भारी.
सस्ता माल सस्ता माल सस्ता माल इकडं.
भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी कांदा बटाटा टोमॅटो लय भारी.
हिरवी मिरच्या हिरवी सस्ता सस्ता माल सस्ता माल चला भाजी घ्या भाजी भाजी घ्या भाजी भाजी घ्या भाजी सस्ता माल सस्ता माल.
भाजी घ्या भाजी ताजी ताजी भाजी कांदा बटाटा टोमॅटो लय भारी.
फुग घ्या फुग रंगीबिरंगी फुग फुग.
ओ दादा तो केवढ्याला आहे?
कोणतेही घ्या पाच रुपये.
बरं तो लालवाला द्या एक.
दीदी मला नको फुगा मला ती बाहुलीच घ्यायची.
अगं नको हा फुगा घे.
नाही दीदी मला बाहुलीच पाहिजे बाहुलीच पाहिजे.
अगं घे वय बाहुली कशाला रडविती तिला?
ओ पाहुणे या इकडे.
घरी कार्यक्रम काढलाय शंभर ताट द्या.
आणि ग्लास नको का?
द्या ते पण शंभर.
अरे हे प्लॅस्टिकची ताट लय भारी. नाही बाय माणसांना घासाय लागत का पुसाय लागत. खाल्लं की द्यायची घरामाग फेकून.
बरं या हा आमच्या कार्यक्रमाला.
बर बर.
हॅलो? हा? कुठे आहे म्हणजे काय ब- आता कामावरून सुटले बाजारात आहे सध्या बाजारात. काय म्हणली? हा मिरच्या आणायच्यात काय? किती अर्धा किलो एक किलो किती घेऊन येऊ? खिचडी पुरत्या. बर किती पण पाच रुपयाच्या? आईला काय इज्जत काढायची कामं चाललीत काही कळत नाही गाड्या. बरं बरं ठेव फोन. आईला आता कुठं घ्यावा कुठं घ्यावा? अ मावशी <laughs> कस काय बरं आहे का?
बरं आहे ना भाऊ.
आ, बरं आहे, काय ते- ते- ते टमाटी कशी दिली?
चाळीस रुपये किलो.
चाळीस. ते वांगी कशी दिली वांगी?
तीस रुपये किलो आहे भाऊ.
गवार?
गवार पण चाळीस रुपये किलो.
आणि हे भेंडी?
भाऊ नक्की घ्यायचंय काय?
हा? ते- ते- ते हिरवे त्या हिरव्या मिरच्या बऱ्या दिसतात जरा हिरव्या मिरच्या. मिरच्या कशा आहेत मिरच्या?
शंभर रुपये किलो आहेत भाऊ.
शंभर रुपये किलो आहेत काय? दे मग आपल्याला.
किती?
पाच रुपयाच्या द्या पाच रुपयाच्या.
पाच किलो?
पाच रुपयाच्या द्या.
काय भाऊ पाच रुपयाच्या कुठं मिरच्या येतात का निदान दहा रुपयाच्या तरी घ्या.
अहो. आ- आ- ब- पाच रुपयाचे नाही भेटायचे काय?
नाही जमणार भाऊ.
बरं द्या द्या दहा रुपयाचे द्या चला जाऊ द्या. कुठं येळ घालीत बसा
हा हे धरा.
हे काय? पिशी द्या पिशी द्या.
प्लास्टिक पिशवी नाही भाऊ.
असं कसं प्लास्टिक पिशी नाही? आणि मी काय हातात नेऊ का काय आता माझ्याकडे काय पिशवी आहे का काय?
अहो बंदी आणली सरकारनं मी तरी काय करू?
ए ते सरकार काय इथं बघायला आलं नाही कुठं तरी असं द्या. मग मी कोणतं बघायला आले तुम्हाला इथे?
अहो पण हा घा- कचरा बघताय ना मग तुम्ही त्या प्लास्टिकचा.
आईला हे डोक्याला तापाचे बुवा आता कुठं काय काय आपल्या जवळ काय ते?
हो दादा या इकडं मी देते कॅरी बॅगा.
असं म्हणते पोरे.
ही जाती वाटतं आता बाराच्या भावात.
तुला काय करायचं मी बाराच्या नाही तर तेराच्या गावात जाईन तू तुझं बघ.
मावशी राहू दे तुमच्या मिरच्या मी जातो मोर हा बाई ये ये ये. दे दे आपल्याला तेवढं त्या दहा रुपयाच्या मिरच्या घे बरं लवकर.
ह्या घ्या तुमच्या दहा रुपयाच्या मिरच्या.
हा, हे घे पैसे धर.
ए ए अरे काय मग काय तुझ्या हातात?
ए, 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 क- काय म्हणजे म्हणजे, कुठं काय
काय विजयराव अरे हातात काय ते दाखव पहिल्यांदा.
मि- मिरच्या चालवल्यात के- दुसरं काय आहे?
काय कसली पिशवी आहे ही?
आता ते काय दिसत नाही का प्लास्टिकची पिशवी असलं दुसरं काय
अरे काय हा?
बघा साहेब सरकारनं प्लॅस्टिक पिशवीवर बंदी आणली. काही करतात पालन आणि काही करतात अशी घाण.
हा ना भाऊसाहेब का हो विजयराव तुम्ही शाने सुरते आहात ना? कापडी पिशवी आणायची ना घरून.
आता काय झालं राव साहेब आता काय काय आता कामावर निघाले कुठं पिशवी घे बाळगीत बसून त्यात बायकोचा फोनाला खिचडीला मिरच्या पाहिजेत म्हणून चालवल्या तो.
हा.
अरे प्लॅस्टिक पिशव्या ना सडत ना कुजत नाही दडवानी पेटत. या पिशव्या गटारांनी तुंबत्यात आणि मग घुसतंय घरात पाणी. सगळीकडे घाणच घाण.
ऐकलं ना विजयराव? अहो कसं वागायचं तुम्ही तुम्हाला कळतं का नाही? आता तुमच्यात बदल झाला पाहिजे हे लक्षात ठेवा. सकाळी तुमच्याकडे पाहिलं तुम्हाला सांगितलं तुम्ही ऐकलं नाही आणि आता परत असं केलंय जमणार नाही सुधारणा करा.
असं म्हणताय?
हा.
बर बुवा आता हे पोरी ही पी पिशी काढून घे बरं पहिले आधी चल. हम्म, आणि एक मिनिट बरं काय.
हा काय करताय? अं,
हा हा आता या या रुमाला दे बघ त्या मिरच्या बघ अशा.
आ- आ, आता कसं भाऊसाहेब बघा हा.
एक नंबर काम झालं बघा आता हे.
हा,
हे घ्या.
बरं जा बाई आता तू पिशा नको देऊ बरं का अशी हा, नाही तुझी बरं रावसाहेब भाऊसाहेब मी येतो माझ्या कामाला निघतो आता.
ए पोरी कळलं का तुला आता? सरकारने बंदी आणली पाच हजार रुपये दंड आहे. इथून पुढे जर कळलं तर मग बघ तुझी घाई गाई नाही सांगून ठेवतोय. आणि तुझ्या आई बापाला पण सांग.
हो मावशी तुम्ही माझ्या बाबांना बघितलं का?
नाही रे बाया.
नाही बघितलं? हं. ओ दादा ओ दादा तुम्ही माझ्या बाबांना बघितलं का?
तुझा बाबा? कोणाचा रे तू?
मी मी मी.
अरे तू धोंडीबाचा का रे?
हा हा हा.
अरे पोरा असं झालंय तरी काय?
माझा बाबा सकाळी रानात गेला अजून आला नाही.
अरे असेल इथं कुठं तरी शांत हो बरं. अरे असं ना असं इथं. चल चल
चल चल शोधू आपण तुझ्या बाबाला.
हा हा चल चल. अरे तो बघ तुझा बाप धोंडी बाप.
बाबा कुठं होत रे? किती शोधायचं? सकाळ
काय मेली हो सोन्यासारखी गाय मेली.
अरे मेली तरी कशानी?
अहो का संध्याकाळी चरून आली आणि दारा काढायला गेलो तर धपक्याने पडले हो दावणीत धपक्याने पडले हो दावणीत.
अरे मग डॉक्टरला बोलवायचं ना?
अहो बोलावलं ना डॉक्टरला.
आणि मग काय म्हणलं डॉक्टर?
अहो डॉक्टर म्हणाला ऑपरेशन करावं लागेल.
मग केलं ना ऑपरेशन?
केलं ना. अहो एवढा मोठा गोळा निघाला हो प्लास्टिकचा एवढा मोठा गोळा निघाला.
अरे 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 लय वाईट झालं.
हा ना लय वाईट झालं.
लय लय कर्ज झालंय हो सोसायटीचं कुडून पेडू मी आता ते. तिच्यावर तर माझा प्रपंच चालला होता तिच्यावर तर माझ्या हप्ते भरत होतो. संपलं हो सगळं संपलं आता मी काय करू?
अरे आम्ही सांगतो चेअरमनला करू आपण काहीतरी.
हो हो काय सबसिडी मिळती ते काय बघू आपण. तू शांत हो बरं. हे बाळा तुझ्या बापाला घेऊन जा जा रे धोंडीबा जा
जा जा घरची वाट बघत असतील सगळी. जा सकाळ तर काय खाल्लं बी नाही त्यांनी.
बघा भाऊसाहेब काही परिस्थिती आली आहे. अरे या प्लास्टिकनं मुख्य जनावरालाच पण सोडलं नाही.
अहो या प्लॅस्टिकच्या पिशवीतून उष्ट खरकट टाकते आणि मग ती जनावर पिशवी सकट ते खाऊन टाकते.
हा.
आणि मग मरतील नाही तर काय होईल?
अहो या प्लास्टिकच्या कचऱ्यानं दुर्गंधी पसरून अनेक आजारांनी थैमान घातल्या. डेंग्यू मलेरिया यासारखे आजार सगळ्या गावांनी पसरलाय. त्याच्यावर काहीतरी झालं पाहिजे हो भाऊसाहेब काहीतरी झालं पाहिजे.
या आजाराहून आठवलं बघा.
हा.
अहो चाळीतला तो चंदू नाही का?
हा हा.
अहो तो आठ दिवस झाले दवाखान्यात ऍडमिट आहे.
काय बोलता?
मग काय? चला बघून तरी येऊ त्याला एकदा.
नाही नाही गेलं पाहिजे. चांगला कार्यकर्ता आहे आपला गेलं पाहिजे.
चला चला.
काय विजयराव बरं आहे ना तुमच्या भावाचं?
आता काय सांगायचं ईशाल भाऊ? बरंच म्हणायचं तर काय बाबा डॉक्टर येत्यात सलाईन लावत्यात गोळ्या देत्यात तपासणी करीत्यात आणि निघून जात्यात.
असं आहे वय.
अरे असं काय नुसतं रिपोर्ट आल्यावर सांगू रिपोर्ट आल्यावर सांगू एवढंच म्हणून राहिलेत.
बर. काय मदत लागली तर सांगा मग.
मदत तर लागलच बाबा.
का हो विजय भाऊजी? बरं आहे ना चंदू भाऊजींचं? चार दिवस झाले. येईन येईन म्हणते पण या काम धंद्याने येळच मिळाला.
असू द्या वहिनी आता कामच तेवढे असत्यात. तुम्ही ईदवर आला तेच नशीब म्हणायचं आमचं बाकी काय आता पण चाललंय बघू आता काय होतंय.
भाऊसाहेब बरीच मंडळी आलेली दिसतात. चला चला चला.
हा ना लईच गर्दी दिसती.
काय विजयराव कशी काय म्हणते तब्येत पेशंटची?
बरं झालं रावसाहेब भाऊसाहेब तुम्ही आला अहो ते डॉक्टर तर मला ते काय सांगा बघा. आणि मी तर फार लई हवालदिल झालोय तुम्हाला काय सांगायची सोय राहिली नाही बघा. तुम्ही जर काय तुमच्याच्याने होत असलं तर विचारा बा डॉक्टरला.
बर बर. चला आपण डॉक्टरांनाच भेटू.
अहो तिथे कुठं आज जाऊन देतात काय शिवमध्ये आलं का?
डॉक्टर आले.
आलं. अ, अ, काय क- कस काय डॉक्टर कस काय बाबाचं माय?
तसं ठीक आहे पण
फोन आता पण काय?
सांगतो पण काळजावर दगड ठेवूनच तुम्हाला ऐकावं लागेल.
आता क- काय झालं म्हणायचं?
अहो झाले तरी काय?
काय रिपोर्ट आले आहेत?
तसं काय सिरियस तर नाही ना?
बरं होती ना चंदू भाऊजी?
हो हो. सांगायला तसं वाईट वाटतंय.
आह, वाईट वाट
विजयराव त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर झालाय.
काय? फुफ्फुसाचा कॅन्सर?
त्याला त्याला कसलं व्यसन नाही काय नाही. आणि आमच्या बरोबर कधी बसला नाही. वय ना भाऊसाहेब?
हा ना. तरी त्याला कॅन्सर कसा झाला?
कॅन्सर हा आजार फक्त व्यसनामुळेच होतो असं नाही. तो सर्वसामान्य माणसालाही होऊ शकतो.
म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला?
चंदूला वायू प्रदूषणामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर झालाय.
वायू प्रदूषण?
हो हो. आपण कचरा जाळतो त्या कचऱ्यात प्लॅस्टिक फायबर थर्माकॉल असतं. ते जाळताना विषारी वायू बाहेर येतात. ते हवेत मिसळून नाकाद्वारे शरीरात प्रवेश करतात.
हा.
त्यामुळं डोळ्यांची जळजळ सर्दी खोकला दमा आणि फुफ्फुसाचे आजार होतात. हे आजार माणसाला नाही तर पशुपक्षी यांच्या आरोग्यावर पण त्यांचा विपरीत परिणाम होतो.
अहो रावसाहेब भाऊसाहेब आता मला आठवलं बघा डॉक्टर म्हणले ना ते काय वायू प्रदूषण?
हा हा.
बर.
हा.
हा नक्की ना आता तुम्ही तर माहिती आहे, मी जिथं ज्या खोल्यांमध्ये राहतो तिथं मागच्याच बाजूला सगळा कचरा आणून टाकी आणि जाळी त्यात आणि त्याचा रातभर आणि दिसभर सारखाच वास चालू आहे आमच्या नाका तोंडात फार नको नको आहे.
हा बरोबर आहे.
मला तर वाटतंय चंदूला त्याचाच त्रास झाला असणार बघा.
हम्म. हा डॉक्टर साहेब म्हणले ते बरोबर आहे. भाऊसाहेब ते प्लास्टिक खाऊन मुख्य प्राण्यांचे जीव जातात गटारी तुंबतात आणि या गाणीनं दुर्गंधीनं लोकांचं आरोग्य धोक्यात येतं.
रे रे.
आणि त्या व्यसन नसताना त्या चंदूला कॅन्सर झाला. लय वाईट झालं रे लय वाईट झालं.
एवढं होऊन बी लोक प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरीतात. कधी लोकांचं डोळं उघडणार?
प्लॅस्टिकच्या बाटल्या चहाचं कप प्लॅस्टिकची ताट हे वापरण्याऐवजी स्टील काचेच चिनी मातीच्या वस्तू वापरल्या पाहिजेत.
हा बरोबर म्हणतात भाऊसाहेब.
खरंय. खरंय
त्या प्लास्टिकच्या गालासहून मला लक्षात आलं आता. डॉक्टर साहेब मागल्या दिव- आठवड्यात पेपरला बातमी आली होती.
हा?
अहो ते ते आपण चहा पितो ना प्लास्टिकच्या ग्लासात आणि त्या हाटेला मधून गरम गरम भाज्या आणि त्यात.
होय होय हा. खरंय खरंय हा.
अहो, त्या पेपरामध्ये असं लिहिलं होतं ते प्लॅस्टिक आणि ती चहा असं एकत्र होतो.
हा. हा.
आणि ते कसलं तरी विषारी रसायन त्याच्यात एकत्र होतं आणि त्याच्यामुळे कॅन्सर होतो.
हा.
असं झालं होतं.
बरोबर बरोबर.
विचार तुम्ही वाचलं
डेंजरस एकदम
हम्म बरोबर आहे.
का?
हम्म बरोबर आहे.
हा लय बेकार झालं.
आसन बाबा आसन.
तर मग आपण कापडी पिशवी वापरायला सुरुवात करू की मग?
हा नाही कापडी पिशवीचा वापर केला पाहिजे.
अरे ते समजा सगळं खरं आहे पण माय चंदूच काय डॉक्टर?
विजयराव ही आजाराची पहिली पायरी आहे. यातून योग्य उपचार करून आपण त्याला बरा करू शकतो.
असं का?
हम्म.
तर मंडळी ग्रामपंचायतीने सांगितल्याप्रमाणे ओला आणि सुका कचऱ्याचं योग्य नियोजन केलं पाहिजे आपण बरं का?
त्या ओल्या कचऱ्यापासून आपण खत सुद्धा तयार करू शकतो.
आपल्या प्रामाणिक प्रयत्नांमुळं एक माणूस जरी शहाणा झाला ना तरी लय झालं बघा.
हा बरोबर.
भाऊसाहेब. तर मग गावकरी मंडळींनो निसर्गालाच नाही तर पर्यायाने स्वतःला वाचवायची वेळ आली आहे. प्रदूषण टाळलं पाहिजे आणि आपला देश वाचवला पाहिजे. जागा हो माणसा जागा हो.